पुढील पाच वर्ष आम्हाला तुम्ही त्या पदावरून दोन्ही बाजूच्या लोकांना न्याय देत असताना तीच भूमिका तुमची कायमची राहील असा आम्हाला विश्वास या ठिकाणी नक्की आहे. मी विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना आम्ही नेहमी या सभागृहामध्ये लोकांची प्रश्न घेऊन चर्चा घडवत असतो. पूर्वीच्या आणि आत्ताच्या अलीकडच्या, आम्हाला आता सव्वीस वर्ष झाले त्या सभागृहामध्ये काम करत असताना, पण धोरणावर चर्चा ही फार कमी व्हायला लागली. धोरणावरच्या चर्चेवर अधिक भर असला पाहिजे. सरकारने केलेल्या कामकाजाच्या वर जर कोणी आक्षेप किंवा चर्चा होत असेल, आरोप होत असेल, तर सत्ताधाऱ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणानं ते ऐकून घेण्याची भूमिका असली पाहिजे आणि विरोधक सुद्धा मांडत असताना त्याला त्याच पद्धतीनं ज्यावेळेस मंत्री महोदय आपले विषय मांडतात किंवा त्या प्रश्नाला उत्तर देताना सरकारची भूमिका मांडतात, त्याच पद्धतीनं विरोधकांचे सुद्धा या ठिकाणी म्हणणं हे गांभीर्यानं ऐकण्याची भूमिका असली पाहिजे. तुम्ही तिथे होतात म्हणून तिकडे दोनशे सदतीस झाले. यापूर्वी आमच्याकडचे तिकडे काही अध्यक्ष महोदय बसले होते, दोन्ही बाजूचं फार ऐकत नव्हते असं म्हणणार नाही मी, पण डावीकडचं जास्त ऐकत होते. त्यामुळं आम्हाला आमच्या संख्याबळामध्ये घट होत गेली. असे उदाहरण त्यावेळेस आम्ही गमतीनं चर्चा करायचो. काही त्या पदावर त्या खुर्चीवर बसलेल्यांच्या संदर्भात आमची गमतीनं चर्चा व्हायची आणि ते झालंय. तुम्हाला कळलं, कारण तुम्ही वकील आहात, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की कोणती बाजू कुठल्या बाजूला अधिक बघायचं आणि शेवट सत्तेतील मंडळी त्या ठिकाणी आपण त्या पदावर पोहोचवण्याचं काम करतात, संख्याबळावर ते असतं. पण मला एवढं वाटतं की महाराष्ट्रातील चौदा कोटी जनतेसाठी हे पवित्र सभागृह अत्यंत महत्वाचं सभागृह आहे. इथे बोललेल्या प्रत्येक सदस्यांना त्या त्या मतदारसंघातील लोक ते ऐकत असतात, ते कुठले प्रश्न मांडतात, त्या कुठल्या प्रश्नावर ते चर्चा घडवत आहेत, त्याकडे त्यांचं बारकाईनं लक्ष असतं. कारण सोशल मीडिया फार प्रचंड मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह झाले. अशा वेळेस वैयक्तिक आपल्याला आमचं माझं माझं तरी असं वैयक्तिक मत आहे की अधिकाधिक सदस्यांना बोलण्याची संधी मिळावी त्यासाठी आपण त्या खुर्चीवर बसून न्याय देण्याची भूमिका आपण ठरवावी असं मला वाटतं. संख्याबळ हे सत्ता आणि विरोधक कमी जास्त असू शकतं, परंतु प्रगल्भ लोकशाहीसाठी विरोधकही तेवढाच आवश्यक असतो. जर विरोधकांचा अंकुश नसेल तर सत्ताधीश सुद्धा उन्मत्तपणे वागू शकतात, हा अनेक अनुभव आपल्या सगळ्यांना आहे. म्हणून आपण त्या खुर्चीवर बसून केवळ सभागृहातील दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांच्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधी विचार न करता महाराष्ट्रातील चौदा कोटी लोकांच्या अपेक्षांचा सुद्धा भार आपल्यावर आहे.